नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्तपैकी चटपटीत मसालेदार पापडी कशी बनवायची ती पाहणार आहोत. खरं तर विकतची जी पापडी असते ती मैद्याची असते, पण इथे आपण मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. ही पापडी हवाबंद डब्यामध्ये सुद्धा एक ते दोन महिने टिकते. ही पापडी तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. चारच्या चहाच्या वेळेस चहासोबत खाण्यास किंवा अदल्यामधल्या वेळेस मुलांना खाण्यासाठी बनवून ठेवू शकता. अतिशय साधी सिंपल रेसिपी आहे, पण खाण्यासाठी मात्र अतिशय खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत ही पापडी लागते. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल, मोठा रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. पाव चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा चाट मसाला आणि इथे मी एक चमचा भरून ओवा हातावरती चोळून टाकलेला आहे. ओवा मात्र भरपूर टाकल्याने पापडी खायला अतिशय खमंग लागते. वरून पाव चमचा बडीसोप पावडर, कसुरी मेथी टाकल्याने पापडीचा एक वेगळाच फ्लेवर लागतो. आता हे सर्व मसाले पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे चमच्याच्या साहाय्याने. तर इथे बघू शकता मसाले पिठामध्ये चांगले मिक्स करून झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपण तेलाच्या कॅटलीतला जो चमचा असतो तो एक चमचा भरून तेल घेतलेला आहे. इथे तेल गरम करून घेण्याची काही आवश्यकता नाही. आता हे तेल पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. असं केल्याने आपली पापडी अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत होईल. ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. तर इथे आपलं पिठामध्ये तेल चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा असा मुटका तयार झाला पाहिजे. आता ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून पीठ घट्टसर मळून घ्यायचं. इथे आपल्याला एकदम पाणी टाकून पीठ अजिबात पातळ करून घ्यायचं नाही, तर आपल्याला इथं घट्टसर पिठाचा गोळा बनवायचा आहे. तर आपल्याला इथे घट्टसर पिठाचा गोळा बनवायचा आहे. तर इथे बघू शकता घट्टसर असं पीठ मळून झालेलं आहे. इथे मला हे पीठ मळायला पाऊण ग्लास पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ आपण पाच ते दहा मिनिटं मुरायला ठेवायचं, कारण आपण ह्यामध्ये रवा टाकलेला आहे, त्यामुळे मऊ होण्यास थोडा वेळ लागतो. तर इथे बघू शकता दहा मिनिटं पीठ मी मुरायला ठेवलेलं होतं. तर पहा पीठ आपलं किती सॉफ्ट झालेलं आहे, मळण्यावरूनच तुमच्या लक्षात येत असेल. तर थोडंसं अजून एक वेळेस मळून घ्यायचं. तर इथे पीठ मळून घेतलं आणि पिठाच्या गोळ्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर पहा इथे दोन भाग करून ठेवले आणि त्यातला एक पिठाचा गोळा घेऊन पोळपाटवरती न लाटता मी किचन ओट्यावरतीच लाटून घेणार आहे, कारण ह्याची आपल्याला होईल तेवढी मोठी पोळी लाटायची आहे. इथे मी थोडंसं तेल लावून लाटत आहे, तुम्ही हवं तर थोडंसं कोरडं पीठ लावूनही लाटू शकता. तर इथे बघू शकता मस्तपैकी एवढी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे, अगदी सहज इजी लाटून होते.
एवढी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. जमेल तितकी पातळ पोळी लाटायची तरच पापडी ही आपली कडकडीत न होता कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. तर ह्या पोळीला आपण पापडी तेलात सोडल्यावर फुगू नये म्हणून पोळीला असं बारीक बारीक होल पाडून घ्यायचं आहे. काटा चमच्याने पाडू शकता, पण इथे मी बटाटा सोलतो त्याने होल पाडत आहे. आता ह्याला आपण वाटीच्या साहाय्याने पापडी बनवून घेऊया. तुम्ही हवं तर टोपणाच्या साहाय्याने किंवा छोटा डबा असेल त्यानेही बनवून घेऊ शकता. तर इथे बघू शकता एका पोळीमध्ये आठ पापडी बनवून तयार झालेले आहेत. हे कडेचं उरलेले पीठ आपण दुसऱ्या पिठामध्ये ॲड करून लाटून घेणार आहोत. तर पापडी बघू शकता एवढी पातळ झालेली आहे. गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल जास्त हाय फ्लेमवरती गरम करायचं नाही, मीडियम गॅसवरतीच करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती तेल जास्त गरम करून घेतलं तर पापडी कडक न होता मऊ होते. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच तेल गरम करायचं आणि तेलात जेवढी पापडी बसतायत तेवढीच सोडायच्या. पापडी तेलात सोडल्यावर गॅस मात्र लो करायचा, तरच पापडी आपली कुरकुरीत आणि खुसखुशीत तळली जाते. थोडासा वेळ जातोच, पण बाहेरून आणून खाण्यापेक्षा घरी थोडा वेळ लागला तरी चालतो, पण मुलांना मात्र हेल्दी आणि मन भरून खायला मिळतं. तर इथे बघू शकता तेलात बबल्स अजून आहेत, म्हणजे पापडी अजून कुरकुरीत तळलेली नाही. ज्या वेळेस तेलातील बबल्स बंद होतात त्यावेळेस समजायचं की पापडी आपली चांगली तळली गेलेली आहे आणि मग काढून घ्यायचं. पापडीचा कलरही बघू शकता एकदम परफेक्ट आलेला आहे. आता अशाच पद्धतीने बाकीच्याही पापडी तळून घेणार आहे. तर ह्याही पापड्या आपल्या मंद गॅसवरती छानपैकी कुरकुरीत आणि खुसखुशीत तळून झालेल्या आहेत. तर पहा आपल्या सर्व पापडी तळून झालेली आहे. आता ह्यावर आपण लाल तिखट आणि थोडासा चाट मसाला वरून टाकणार आहोत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे डेकोरेटसाठी. तुम्हाला एक तोडूनही दाखवते. पहा लगेच पापडी तुटली जाते. अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत पापडी झालेली आहे, अजिबात तेलकट झालेले नाही. तुम्हाला मी दुसरीही तोडून दाखवते. लगेच चुरा होतो. ह्यावरूनच तुमच्या लक्षात येईल की पापडी आपली मस्तपैकी खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. चवीला मात्र एकच नंबर झालेले आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. खूप साधी सोपी पद्धत आहे. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर like करा, share करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.